Audio Jungle. Audio Jungle.
मॉडेल डिग्री कॉलेजमध्ये पार पडला पदवीदान समारंभ. जिल्हा परिषद CEO विशाल नरवाडे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना प्रदान करण्यात आली पदवी. BULDHANA येथील मॉडेल डिग्री कॉलेजमधून BA, BCom, BSc उत्तीर्ण होऊन पदवी मिळवलेल्या विद्यार्थ्यांना पदवीचं वितरण BULDHANA जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यपालन अधिकारी विशाल नरवाडे यांच्या हस्ते करण्यात आले. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या BULDHANA येथील मॉडेल डिग्री कॉलेजमध्ये पदवी प्रदान समारंभ 18 मार्चला आयोजित करण्यात आला होता. तदनंतर या कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यपालन अधिकारी विशाल नरवाडे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते महाविद्यालयातून पदवी मिळवलेल्या विद्यार्थ्यांना पदवीचं वितरण करण्यात आलं. या कार्यक्रमाला संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे सिनेट सदस्य राजेंद्र प्रसाद पांडे, मॉडेल डिग्री कॉलेजचे मानद संचालक अण्णासाहेब म्हळसने, चिखली पंचायत समितीचे माजी सभापती अरविंद बापू देशमुख, महाबीजचे माजी व्यवस्थापक अशोक निकम यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते.